नाही सांगत. आता इथं आपण आपले आहे म्हणून सांगतो. माझ्या माता भगिनींनो, घर जर जाग्यावर ठेवायचं असेल तर या संतांच्या कवरेज राहा. तुकडोजी बाबा ग्रामगीता वाचा, गाडगे बाबा वाचा, ज्योतिबा वाचा, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी राजे मुलांना सांगा. आता त्याची गरज आहे, त्याची गरज आहे आता. अरे छत्रपती शिवाजी राजे आईच्या पोटात होते तर जिजा मातेला विचारलं त्या आयाबायानं, आई साहेब तुम्हाला कसं वाटते? त्यावर जिजा मातेनं सांगितलं, मला घोड्यावर बसून तलवार चालवूशा वाटते. वारे जिजा माता. मग माय गावामध्ये एक बाई होती, ते बिन 5-7 महिन्याची गर्भवती होती, वहिनीच्या नाथ्यानं लागत होती. म्या विचारलं, वहिनी तुम्हाला कसं वाटते? म्हणे महाराज मला माती खाऊशा वाटते. आणि म्हणून तुम्हाला सांगल मी, आम्हाला कल्याण कुठे होईल? संतांच्या कवरेज मध्ये. अरे छत्रपती शिवाजी महाराज संत तुकोबारायाच्या कीर्तनात जाऊन बसायचे हो, संत तुकोबारायाच्या कीर्तनात जाऊन बसायचे. अरे आम्ही आता नावही ठेवणं संतांच्या विचारातून ते बंद केलं. पहिले तुकाराम, ज्ञानेश्वर हे असे नाव दिसायचे, आता तर लेकरायचे नावही ठेवणं बंद केले. पिंट्या, बंड्या, हिसका, हे आताच्या पोरायचे नाव आहे.
पिंटी, बंडी, हिसकी
पहिले गंगा, जुन्या काळात आंघोळीचा पताच नाही. सरस्वती कधी शाळेतच गेली नाही. आता नाव ठेवते बाल्या. काय ठेवते?
बाल्या.
आता तो 40चा झाला तर त्याला काय म्हणते?
बाल्या.
वा रे वा, काय नाव होय हे. पोराचं नाव काय ठेवते? चिकू. पोराचं नाव काय ठेवते रे?
चिकू.
चिकू. पोराचं जर नाव चिकू ठेवलं त्याच्या मायले काय मोसंबी म्हणा, त्याच्या मायले मोसंबी, त्याच्या बापाले काय संतर म्हणा, आणि त्याच्या घरात जर एखादी मोठी बहीण असेल तर तिले काय पोपई म्हणा. म्हणून संतांच्या कव्हरेज मध्ये या. ग्रामगीता कशासाठी पाहिजे की घर घर में जाएंगे, सबको जगाएंगे,
सबको राष्ट्र संत जी का
संदेश सुनाएंगे, ग्रामगीता से बनेगा हर घर
ग्राम गीता से बनेगा हर घर एक मंदिर, राम गीता से बनेगा हर घर एक मंदिर. घर घर में जाएंगे, सबको जगाएंगे, राष्ट्र संत जी का संदेश सुनाएंगे, ग्राम गीता से बनेगा हर घर एक मंदिर, राम गीता से बनेगा हर घर एक मंदिर.
साफ करेंगे कूड़ा कचरा,
नहीं रहेगा रोग का खतरा. राम की बात पर अमल करे जो, उसने अपना जीवन सुधारा. ऋषि भूषण कर लाए, वो आदर्श कहाए, सुसंस्कार दिलाए, घर परिवार सजाए.
कैसे तर जाएंगे यूं ही मर जाएंगे, सुख तो पाते नहीं दुख में भर जाएंगे, तो फिर कैसे
बनेगा हर घर एक मंदिर, राम गीता से बनेगा हर घर एक मंदिर. नगर में जाएंगे सबको जगाएंगे, सर्व जी का संदेश सुनाएंगे, राम गीता से बनेगा हर घर एक मंदिर, राम गीता से बनेगा हर घर एक मंदिर.
आणि म्हणून त्या ग्रंथाची आम्हाला गरज आहे हो. ग्रामगीता आम्ही पाहतो, ग्रामगीता म्हणजे गावाची गीता. बेकारी भिकारी गावी राहीना, सत्तेची बंधने नुरतील कोणा, आणि सर्वची शिकतील शहाणपणा ग्रामगीता वाचून. लहान लहान लेकरं शेवट बसली आहे का? पुढे या ना लेकरायनं, तुम्ही पुढे या बेटा. ए पोरायनं, ते त्या कोणत्यात दिसून राहिले मुले, या बरं लेकरायनं.
एका कोणत्यात जाऊन बसू.
एका कोणत्यात नका बसू. अरे मुलांनी पुढं बसलं पाहिजे बेटा. या या या, या इकडून. आता जे कव्हरेज क्षेत्राच्या बाहेरचे मंडळी आहे त्यांनी कव्हरेज मध्ये येऊन जा. लहान लहान लेकरांनी कीर्तनातून मंदातून उठून जाऊ नका. लघवी आली तरी माती अडवा पाणी जिरवा. लहान लेकरायचीच गरज आहे पुढं. ते येऊन नाही राहिले, त्याला असं वाटून राहिलं का इथून इच्छा इथून जाता येत नाही बरोबर. राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज की
जय.
आवाज कमी आला, याच्यापेक्षा जोरात आवाज काढून दाखवू का तुम्हाला?
हो.
आता जो जय म्हणणार नाही त्याच्या तोंडात किडे पडत. सद्गुरु जगन्नाथ बाबा की. वाढला का नाही आवाज?
हो.
असं आहे, नाक दाबल्याशिवाय तोंड नाही उघडत लोक.
हो.
आता म्या म्हणलं म्हणजे असं होत असते का?
नाही,
अजिबात नाही होत. परंतु लोकांची धारणा तशी झाली आहे. आणि म्हणून बाबू आम्हाला या संतांच्या कव्हरेज मध्ये काय येण्याची गरज आहे? कारण भाऊ या संतांना फार मोठे उपकार आमच्यावर करून टाकलेले आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्या कव्हरेज मध्ये असलं पाहिजे. अरे आई बहिणींनी आपलं घर बनवलं आणि त्या लेकरांना तसे संस्कार दिले.